देतो सगळ्यांचे रेकॉर्डिंग आपल्या ग्रुपला येईल. हा, चल बोल बोल.
तीन आणि पाच गुणिते असलेल्या पहिल्या शंभर नैसर्गिक संख्याची संख्या किती? सर, आपण पहिले तीनशे शंभर पर्यंत गुणिते काढून घेऊ.
हम्म. बर, तीनशे शंभर पर्यंतचे गुणिते काढून घेऊ. बर, ठीक, काढून घेऊ. या दोघांचे काय म्हणले? तीन आणि पाच.
सर, आपण जर पाचशे नाही नाही काढले तरी चालल.
पहिले शंभर नक्की. काय म्हटला? पाचशे काढलं तरी चालेल?
नाही, पाचशे नाही काढले तरी चालेल.
चालेल. बर, पाचशे नाही काढले तरी चालेल का? नाही चालेल का? चालेल. बर, ठीक आहे.
कारण सर, आपण ओळखू शकतो डायरेक्ट, कारण की पाचशे डिव्हिजिबिलिटी टेस्ट ज्या नंबर च्या शेवट पाच आणि शून्य येतो.
बघू, चल. हा. एकक एकक स्थान. ओके ओके हा, प्लेस युनिटला झिरो किंवा फाय असेल तर ओके, बरोबर. चल, ठीक आहे, चल तीनशे काढू आपण. तीनशे सांग आता मग मला.
तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, अठरा, twenty seven, thirty, thirty three, thirty six, thirty nine.
Okay, thirty three.
Thirty six, thirty nine, forty two, forty five, forty eight, fifty one, fifty four, fifty seven, sixty, sixty three, sixty six.
हा, इथे इथे fifty one. Okay, fifty one ना? फोर्टी एट नंतर?
हो. हो.
हा, फिफ्टी वन नंतर फिफ्टी फोर, फिफ्टी फोर नंतर fifty seven and sixty and sixty three sixty
Fifty seven, sixty, sixty three, sixty six, six, sixty nine, seventy two, seventy five, seventy eight, eighty one, eighty four, eighty seven, eighty four, eighty seven, ninety, ninety three, ninety ninety three, ninety six.
okay, sixty nine, seventy two, seventy five, okay okay, eighty one, eighty four, eighty seven, okay, ninety, ninety three, ninety six, ninety nine, right ना?
आणि हो.
चालेल.
सर, मग आपल्याला प- याच्यातून पाचशे गुणवत्ता शोधायचे.
ओके.
पाचशे गुणवत्ता पा पाच नाही, पंधरा, पंधरा.
ओके, पाच पंधरा, पाच त्रिक पंधरा अँड थर्टी.
पंधरा नंतर तीस. तीस, मग forty five, forty five नंतर sixty, six,
Okay, forty five, then sixty, very good, very good, seventy five, very good, ninety,
seventy five, वापस ninety. Sir, मग पाचशे सहा.
okay, और सहा गुणक.
सर
पाच आणि अं, तीन आणि पाचचे गुणक किती आहेत? अं, तीन आणि पाचचे अं, गुणक काय आहेत आपले? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. ऑप्शन क्रमांक काय आहे तुमचा? डी आहे, बरोबर? करेक्ट, व्हेरी गुड. हा वेदांश, व्हेरी गुड. हा, चला ठीक आहे. चला, कोण कोणते येतं? पंधरा, तीस, पंचेचाळीस, साठ आणि पंच्याहत्तर आणि नव्वद. पंधरा एक पंधरा, पंधरा तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा चौक साठ झालं, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सखे नव्वद. याचा दोघाचा गुणाकार करा आणि त्याचा पाढा म्हणा, तुमचे गुणक मिळून जातील. पंधराचा तीन गुणिले पाच, तीना पाचा पंधरा झालं. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचावन्न, पंधरा चौक साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सखे नव्वद, बरोबर? तर नव्वद शंभरच्या वर जाता येणार नाही, बरोबर? पंधरा सखे नव्वद, पंधरा साती पाच होता दिवशी एकशे पाच. पण शंभर पर्यंतच विचारलं नाही संख्या. किती सोपं आहे, हं? किती सोपं आहे. एवढं लिहायची गरज आहे का? नाही ना? अरे सोपं आहे का? बोल, कुठलं सोपं आहे वेदांश? चल, सगळ्यांना समजला हा क्वेश्चन? चला ठीक आहे.